नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बाब आहे, ती म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी मागेल_त्याला_सौर_कृषी_पंप योजनेअंतर्गत अर्ज केला असेल आणि त्यांचे पेमेंट अजूनही बाकी असेल तर त्यांच्यासाठी मित्रांनो आता पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे. लवकरात लवकर वेबसाईटला जाऊन आपापले पेमेंट करून घ्या मित्रांनो. ते पेमेंट कसे करायचे, मोबाईलवर करायचे, PCवर करायचे का लॅपटॉपवर करायचे, ते मी आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. तर चला स्क्रीनवर जाऊया आणि बघूया सोलारचे पेमेंट कसे करायचे ते. या ठिकाणी गुगल क्रोमवरती आल्याच्या नंतर मित्रांनो मागेल_त्याला_सोलर असे टाईप करा आणि या ठिकाणी तुम्हाला जी पहिली वेबसाईट दिसते मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करा. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही लँग्वेज चेंज करायची असेल तर करू शकता मित्रांनो. पुढे आल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी जे 5 नंबरचे जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून 3 नंबरचा ऑप्शन म्हणजे देयकाची रक्कम भरणा करा याच्यावरती क्लिक करा आणि पुढे या ठिकाणी तुमचा लाभार्थी क्रमांक म्हणजेच तुमचा अर्ज क्रमांक टाकून शोधा ऑप्शनवरती क्लिक करा. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमची पूर्ण डिटेल आलेली आहे. या ठिकाणी तुमचं नाव चेक करून घ्या, किती HPचा पंप आहे ते सुद्धा चेक करून घ्या, त्याच्यानंतरच पेमेंट करा मित्रांनो. सर्व चेक करून झाल्याच्या नंतर खाली रक्कम भरणा करा याच्यावरती क्लिक करा. हे बघा मित्रांनो, आता या ठिकाणी 5 HPचा पंप असल्यामुळे 32,075 रुपयाचे या ठिकाणी चलन आहे, त्यामुळे खाली टिकमार्क करून भरणा करा याच्यावरती क्लिक करा. पुढे या ठिकाणी क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डने तुम्ही पेमेंट करू शकता. तर सर्वात सोपा पर्याय आहे UPI payment. तर UPI वरती क्लिक करून या ठिकाणी मित्रांनो UPI QR याच्यावरती क्लिक करून खाली SBI e-pay याच्यावरती क्लिक करून पुढे सबमिट ऑप्शनवरती क्लिक करा. पुढे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील मित्रांनो, एंटर UPI ID आणि UPI QR. तर आपण UPI QR वरती क्लिक करून पे नाव याच्यावरती क्लिक करूया. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा QR code generate झालेला आहे. आता तुमचे फोनपे ओपन करून त्या ठिकाणी हा QR code scan करा आणि रक्कम भरणा करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. आणि हो, पेमेंट PCवरून किंवा लॅपटॉपवरूनच करा मित्रांनो, मोबाईलवरून बऱ्याचशा वेळेस पेमेंट होत नाही, याची काळजी घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.